या गायपाता झाड आहे, याच्यापासून आम्ही झाडापासून आम्ही वाक काढायचो आणि वाक काढल्यानंतर आम्ही त्या वाकांपासून कासरं दाई जनावरली बांधाया किंवा मोठा बोजाला ही कासरा, ह्या मोठा कासरा ना, हिला आम्ही इळीत म्हणतो. आणि ही इळीत आम्ही सुताराकडून आणतो, बनवून आणतो. मग ही घायपाताचं झाड आहे, याची पाती कापण्यासाठी, पाता कापण्यासाठी आम्ही हिचा वापर करतो. आणि ह्या बघा, ह्या पद्धतीनं आपला असा त्याच्या पाताला घातला का त्या ओढून कापून येत आहे. ह्या अशा पद्धतीचा काम आमचा पूर्वी काळी आहे, अजूनही अजूनपर्यंत असा काम आम्ही करतो. हे बघ.
पूर्वी तुमच्या काळात काय हे नायलॉनचे धागे नव्हते?
नाही, नाही.
बरोबर?
नाही, हा.
मग सगळी लोक हे असंच का गायपाताचेच वापर करायचे?
हा, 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 सगळं, सगळं हाच वापर, ह्याच वापर करायचा.
बा, मला सांग, हे जे गायपात आहे, आपण हे वाख जे बनवणार आहे आता, मग एक कासरा बनवायला किती लागत आहे साधारणतः मग हे?
हा. हा, हा.
किती गट्टे लागतील अशा?
तीन गुंड्या.
तीन गुंड्या लागतील एक कासरा बनवायला?
हा, गुंडी बनवा, गुंडी बनते.
म्हणजे असे, ही अशी केवढ्या मोठ्याल्या?
ह्या ना, एक, दोन, तीन, ह्या तिन्ही गुंड्या लागतील.
तिन्ही गुंड्या?
ह्या तिन्ही लागतील.
होईल का एक कासरा एवढं?
हा, हा, होयच पाहिजे. एवढं तर करायचं, हा.
दोन मोठा एवढा.
असं आहे. असो त्याला कामी पडत होता.
खाजवले ते रे.
मग कडकड खात आहेत या.
लय कडकड खात.
कडकड खात आहेत या. लई बरं, एक तर निबार झाल्यात मग कमी.
म्हणजे चांगलं जोरात कडकड बस खाई नव्हते.
खाईल या, चांगला कडकड खाईल.
खाज येते बरं का. मित्रांनो, हे जे गायपात आहे, या गायपाताला आम्ही तोडले खरं, पण या गायपाताचं त्याचं पाहिजे त्याच्या आतमध्ये पाणी आहे, ते जरी अंगाला लागलं तर चांगली जोरात खाज येते.
पाणी.
मला आता सध्या जाणवायला लागले थोडं थोडं.
एवढं शेर येते अंगाला कडकड खात आहे. कडकड खात आहे.
बा, पूर्वी सगळीच लोक बनवायची का मग असे?
हा, हा, पार सगळी, प्रत्येक घरटी.
पार घरटी? प्रत्येक घरटी पार?
घरटी पार. आणि समजा तुला आवत नाही ना कायमचा, हा. मग त्याचं नाही काही.
हा, ज्याच्या आवत नाही तो नाही बनवायचा.
तो नाही.
पण ज्याला आवत आहे तो दररोज त्याला लागायचंच ना.
दरवर्षी, दरवर्षी.
हा.
त्यांच्या घरामध्ये 30-40, 30-40 गुंडी असायची.
गुंडे असायची.
हा, मग ती भात याला रिकाम्या टायमात.
हा, म्हणजे उन्हाळ्याला बनवून, गुंड्या बनवून ठेवायच्या.
हा, आता पावसाळा आला ना आगोटी, का मग त्या गुंड्या बनवून ठेवायच्या.
हा. हा.
याची गायपात आगोटच्या तोंडी कुठे डबकात पाणी साचत नाही ना, आणि तेव्हा गरम राहत आहे.
हा.
मग त्या टायमाला काय करायची, त्या हे ताबडतोब मग कुवात आहे सालपाट. याचा मैला जे आहे ना, हा निघाया, हा लवकर निघतो.
हा. हा.
आणि मग त्या कुटून ठेवायची, मग भात याला आपल्या रिकाम्या टायमामध्ये कासरं, मोरक्या, काय कासरं शिनायचं म्हणजे पहिलं म्हणजे कासरं.
आपण पाहू शकता मित्रांनो, जी घायपाताची आपण कांडी तोडली होती, जी पातं तोडली होती, ती पातं अशा पद्धतीनं या ठिकाणी 2-3 दिवस साधारण ती सुकून द्यायची, जेणेकरून ती जी ओली असतात, ओली असलेली ती लवकर कुजत नाहीत. त्याच्यामुळे ही जी जी घायपाताची पाती आहेत ही 2-3 दिवस सुकून द्यायची. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आम्ही जी काही घायपात होती ती घायपाताची पाती तोडली होती. त्या घायपाताच्या पातींच्या अशा छोट्या छोट्या पट्टे तयार केले होते आणि ते पट्टे 2 दिवस आम्ही काय केले, वाळात घातले, बरोबर ना बाबा?
हा हा.
2 दिवस आपण वाळात घातले, सुकून दिले.
हा, घातले. हा.
आणि मग आता नेमकं पुढे काय करायचं त्याचं?
आता तो आणून या काही तर आता घेऊन आलोय खांदेव आणि आता त्या या डोहामध्ये पाण्यामध्ये पुरून ठेवायचं, पाण्यामध्ये दडपून ठेवायचं, भिजत घालायचं.
भिजत घालायचं.
हा या दगडी हा. अशी. हे बघा, आता ही आपण काल गायपाता 7-8 दिवसापूर्वी घातली होती, ती आज इथं काढून ही ही काय पक्का झाल्यात रे मस्त, तरी त्या लय जोडा लागणार आहे. त्या पानांना बदलली नाही. अरे मला लांब रे बाबा. बांधायची दवान कापून देत नव्हती. अरे आता जा पत्ता मारीत सुटल्या. बस का?
हा शेडा मी मागं पिळतो. झटकतो, त्यातला मैला काढून टाकायला बरं का. हा त्याच्यातला मैला काढून टाकतो झटकून. आता याचा आपण काय करायचा, हे पट्ट निवडायचं. पट्ट निवडून झालं का मग मी हे बघा, ह्या ज्या हा वस्तू आहे ना, याला घेरा म्हणतात. आणि या घेऱ्यामध्ये या मध्ये जे दांडा आहे याला आकडा म्हणतात. आणि ह्या दोन्ही मिळून मिक्स केलेलं आहे. आणि त्याचा आता ह्या घेऱ्याला आम्ही इथं पेड काढायचं आहे, ह्या दाई नाहीला याच्यासाठी पेड काढायचं आहे. हे बघा, इथं आता असा बांधतो आणि ह्या बांधून झाल्यानंतर मी काय काय करतो हे बघत राहायचं. इथं ह्या गाठ मारून बांधून घेतो आणि नंतर त्या इनितो. असा आमचा व्यवसाय असतोय शेतकऱ्याचा. बघा, असा पेड काढायचा आणि त्याला तो पट जोडायचं आणि ते लांब करीत चालायचा. लांब करून झाले हो तो आणि ह्या ताटेने कडक आहे.
बिहारण काय काय.
आता हा जो कासरा बनवलाय बा, तर मग हा कासरा बनवायला साधारणतः किती वेळ लागतो याला?
हा. याला दोरी काढू, म्हणजे पेड काढून दोरी करायची.
हां.
दोन पदरी, आणि दोन पदरी झाल्यानंतर परत तिपडायला तीन पदरी करायला, ते परत त्या सिंगल कासरा करतो ना आपण, त्याचा तीन पदर करायचा. आणि तीन पदर करून ते ओढून घ्यायचा, चांबाने ओढायचा. नियाळ करून घ्यायचा. नियाळ केल्यानंतर तीन पदर करायचं, त्याची समान तीन जागा करायची कासऱ्याच्या, ती रशी करायची. आणि नंतर मग ती तिपडायची. तिपडून झाली का त्याचा कासरा मोठा बारीक काय असं आपल्याला करायचा तसा करायचा.
करायचा.
असा होतोय. मग तो आम्ही कासरा आम्ही अवजाराला वापरतो.
मग साधारणतः हा कासरा तयार केला आपण.
हा.
तर तयार केलेला कासरा हा वर्ष म्हणजे किती वर्ष जातो काय मग?
हा 3 वर्ष, 3 वर्ष धरायचा, 2-3 वर्ष सहज जातोय.
2-3 वर्ष टिकवतो?
हा, 2-3 वर्ष टिकवतो.
उन्हाळा पावसाळा कसाही वापरा.
असो, उन्हात असो.
कसाही वापरा.
हा, कसा वापरला 3 वर्ष हा क्लिअर जातो.
चांगला मजबूत होतो नाही का?
मजबूत कामात आहे.
हा. मग या कासऱ्यांचं जे बनवणार तुम्ही, मग याचा वापर काय कायसाठी करायचा मग?
हा. आता ह्यो नांगराला वापरतो, पेटरला वापरतो, कुळवाला वापरतो, फळीला वापरतो. आणि समजा मोठाच अवजार बुवा आपल्या शेती धंद्यामध्ये बुवा असा कुठं मोठा अवजार म्हणला तर इकडे आमच्याकडे दगडाचा काम असताय किंवा लोखंडी नांगराचा असताय, तर त्याच्यासाठी आम्ही तो त्या लोखंडी नांगराला वापरतो. आणि दगडाला आम्ही आमच्या शेतामध्ये दगडी वाढायची असेल बांधाला किंवा काही, तर मग त्याला आम्ही त्या कडवण म्हणून वापरतो.
मोठा कडवणाला बांधायला.
कडवणाला पण बांधतो.
मोठा असं पण जरा तो ना?
हा, मोठा असतो तो. हा, तो तीन पदरी असतो, पण आपल्या तीन बोटावानी मोठा असतो.
हा.
आणि त्या अवजार, अशा मोठ्या अवजाराला ते वापरतो.
हा.
आणि हा बारीक जर असला तो बैलाच्या शिंगाला, डोक्याला बांधतो अशा पद्धतीनं आम्ही वापर आजपर्यंत करतो.
बैलाला, हा.
अशी पूर्वीची आमची पद्धत होती. आता ते काय आहे, ते सगळं प्लास्टिक झालंय, काय त्याचा उपयोगच नाही आता. हे आमचा पूर्वीचा असा हे होता, व्यवसाय होता.
व्यवसाय करत होता.
बरं, हे आम्ही जनावरांना दाईच नाही, तर हे आम्ही मोठमोठाली अशी चराटा काढायचो.
अवजार.
आमच्या खटार गाड्या असायच्या, त्यांना आम्ही ते लावायचो. काय आम्ही पेंडा सरपण काय भरून आणला तर त्याला आवळायलासाठी लांब करायचो आम्ही. म्हणजे असा आमचा जुना व्यवसाय होता.